नाव काय दादा बैल?
वजीर.
अं, कुठल्या गावचा आहे?
मांजरवाडी, मांजरवाडी मोड.
आ- आज कोणासोबत नियोजन केले काय?
मालकानेच केलेलं.
मालकाने केले का?
कराडचा बाहेर.
हं. नमस्कार, आज अ, कुणाला घेऊन आलाय?
आज वादळ आणलाय.
वादळ. कुठल्या गावचा वादळ?
पट्ट.
आज अ, कुणासोबत नियोजन केले वादळ?
आज हेच बादल आहे.
इथलाच बाद बादल आहे का?
हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. आंबेगावचा सुंदर पण आलाय बघा आज भुरकवडी मैदानामध्ये. नमस्ते दादा, आज कुणाला घेऊन आलाय?
नमस्ते. भारत.
भारतला घेऊन आलोय.
अ, कुठल्या गावचा आहे?
मुळशी, बावधन मुळशी.
बावधान मोर्शेचा. अ, आज कुणासोबत नियोजन केले काय?
थैमान.
अ, कुठला थैमान? काल कालगावचा थैमान का?
कालगाव.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
दादा, आज कुणाला घेऊन आलाय?
सुंदर आणलाय सांगोल्याला.
अ, सांगोल्याचा.
हम्म.
अ, कुणासोबत नियोजन केलं आज?
ते शंभू बरोबर खेडशिवापूर.
शंभूसोबत आहे का?
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते दादा, अ, कुणाला घेऊन आला आज?
थैमान.
थैमान. कुठल्या गावचा थैमान?
चिंचनेर वंदन.
चिंचनेर. आज अ, कुणासोबत नियोजन केले काय?
ती आवारवाडीचे.
त्यासोबत आहे.
हा.
अ, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
नमस्कार दादा, आज अ, कुणाला घेऊन आलाय?
ओम्याला.
ओम. कुठल्या गावचा ओम?
मान मुळशी.
अ, आज कुणासोबत नियोजन केले काय?
मास्तरनीचा वाजता.
वाजतात का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्या.
धन्यवाद.
स्वर्गवासी पंढरी शेठ फडके यांचा बादल आज व मैदानामध्ये दाखल झाला बघा. खूप दिवसांनी आज मैदानात आलेला आहे बादल. नमस्कार दादा, आज कुणाला घेऊन आलाय?
नमस्कार, आज देवा आहे.
देवा. कुठल्या गावचा देवा?
बुरसा आहे.
अ, आज कुणासोबत नियोजन केलंय?
नियोजन काय अजून माहीत नाही. नियोजन अं, करणारा माणूस मागच आहे. बैल तरी घेऊन आलोय.
शुभेच्छा मग तुम्हाला आजच्या माझ्या. नमस्कार दादा, आज कुणाला घेऊन आलाय?
नमस्कार. वजीर आहे. बैल तेवीस तेवीस कल्याण खडकपाडा आणि तो मुंबईवाल्यांचा आहे.
कु- को-
आत्ता बैल आमच्याकडे असतो सांभाळायला. घाटावर आवाडे गावात बैल आहे आमच्या.
कुठे असतं सम अ, आज कुणासोबत नियोजन केले?
आज बैल आहे का साताची बैल.
सदाशिवगडचा.
हां, कर्जतवाल्यांचा बैल आहे.
शुभेच्छा मग तुम्हाला आजच्या मैदानात.
Thank you.
नमस्कार दादा, आज कुणाला घेऊन आलाय?
आज शंकर.
अ, कुठल्या गावचा?
नेरचा.
आज कुणासोबत नियोजन केले काय?
गोटचा थैमान आहे.
गोडचाच थैमान का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
अ, आज कुणाला आणले?
शिवा.
शिवा. कुठल्या गावचा आहे शिवा?
मुळशी घोटवडे.
गोटवडे मुळशीचा. आज कुणासोबत नियोजन केलं?
हां, बच्चा.
बच्चा. कुठल्या गावचा बच्चा?
इथले इथला आहे घरने बसला.
इथला आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
दबंग.
दबंग. कुठल्या गावचा दबंग?
निनामपाडी.
निया निनामचा का?
हा, निनामपाडी.
अ, आज कोणासोबत नियोजन केले काय?
आज तो इथला खटावचा सुंदर.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. नमस्कार दादा, आज कोणाला घेऊन आलाय?
आणि
पाटील ड्रायव्हर आहे. आज कोणासोबत लक्ष नाव हे केलं, नियोजन केले?
रॉक.
तुम तसा. नमस्कार दादा, आज कोणाला घेऊन आलाय? बाजी का? अ, आज कोणासोबत नियोजन केले काय? कोंडव्याच्या मुलकासोबत आहे का? शुभेच्छा तुम्हाला. दादा, आज कोणाला घेऊन आलाय?
नमस्कार. आलो की पाकड्याला घेऊन.
अ, कुठल्या गावचा?
जऱ्याला.
आज कोणासोबत नियोजन केले?
नियोजन काय आहे ते गणेश माळवण केलंय ते आपल्याला.
हा सर. चा आता चालूला गुलाबात आहे जाईल त्या मैदानामध्ये.
हो हो.
आता दुसरा असेल.
हा दुसरं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. स्वर्गवासी निंबाळकर सर यांचा सर्जा आज मैदानात दाखल झाला आणि त्यांचा साई पण दाखल झाला. विठ्ठल नाना यांचा साई पण आलंय मैदान. अ, कोणासोबत नियोजन केले काय?
आज मी हे काय मुंबईवाल्या.
मुंबईवाल्याचं बैल आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. बुलढाणा एक्सप्रेस बाबे पण आज अ, मैदानामध्ये दाखल झालाय बघा. फाटी दाखवण्यासाठी गेलाय खाली बाब्या.